नमस्कार मित्रांनो, आज एक सप्टेंबर दोन हजार चोवीसचं वर्ष आहे. मस्तपैकी मराठवाड्यामध्ये पाऊस पडून गेलाय. आम्ही उमरगेकर गुड मॉर्निंग वॉकचे सर्व सदस्य माझ्या सोबत आहेत. आपण इकडे पाहू शकता, आमच्या उमरग्याची नदी मस्तपैकी भरून वाहते आहे. मस्तपैकी वाहणारी ही नदी खऱ्या अर्थाने माणसाचं जीवदान आहे, प्राणी पक्षाचं जीवदान आहे, ह्या निसर्गाचं जीवदान आहे. या पाण्यामुळं माणूस, शेतकरी, प्राणी, पक्षी सुखावला जातो. खऱ्या अर्थाने आनंद काय असतो ते पाण्याला विचारावं, धर्म काय असतो पाण्याला विचारावं, जात काय असते ते पाण्याला विचारावं. ह्या निसर्गाने प्रत्येक माणसाला आनंदून ठेवलं आहे. जल हे अमृत आहे असंच म्हटलं जातं. मस्तपैकी नदी वाहतीये. माझ्या सोबतचे सर्व मित्र, गुड मॉर्निंग वॉकमधले सर्व मित्र या ठिकाणी पावसात भिजत आहेत. रोज त्यांना चलावं जावं, निसर्गाच्या सानिध्यात रमावं अशी सारखी भावना असते आणि सामाजिक बदलाच्या प्रक्रियेमध्ये सर्वजण असतात. आपण प्रत्येकाने विचारू की त्यांना पावसाबद्दल काय वाटतंय. सर नमस्कार.
नमस्कार, सुप्रभात.
आपण शुभप्रभात. आपण माळी सर आहात आणि व्यवसायाने वकील आहात. गोरगरीब दलितांचे प्रश्न आपण हाताळतात. आज पाऊस मस्त झालेला आहे. आपलं काय आपलं काय मत आहे?
पाऊस हा दोन हजार चोवीस मधला हा मोठा पाऊस आहे. हा पाऊस पडल्यामुळं सर्वजण आनंदी आहेत. शेतकऱ्याला दिलासा देणारा हा पाऊस आहे. उन्हाळ्यात पावसाची कमतरता भासणार नाही असा पाऊस पडलेला आहे.
धन्यवाद.
हा नमस्कार.
रामभाऊ गोड माणूस, आमच्यातला प्रिय माणूस.
हा thank thank you.
Rambhau, तुम्हाला काय वाटतंय पावसाबद्दल?
हा आजचा पाऊस समाधानकारक झालेला आहे. शेतकरी व नागरिकांना आनंद देणारा आहे.
येस. घोडके सर, स्टार माणूस, मराठीचे प्राध्यापक, आमचे मित्र, एकनिष्ठ, रोज सहा वाजता वाघ साहेब निघालात का म्हणून फोन करणारे, जीव लावणारे मित्र. सर, आपलं काय मत आहे?
या वर्षीचा हा अतिशय सुंदर पाऊस झालेला आहे. या पावसाबद्दल मी एवढंच म्हणेन की छान पाऊस, सुंदर पाऊस, आल्हाददायक पाऊस आणि शेतकऱ्यांच्या हिताचा पाऊस हा झालेला आहे.
धन्यवाद. आता बाजूला शेवटचे बाबरे सर. मित्रांनो, बाबरे सरांच्या बद्दल बोलायचं झालं तर उत्कृष्ट अभ्यासू, मराठी आणि साहित्याचं ज्ञान आणि एम एस सी बीमध्ये इंजिनियर या पदावरती कार्य केल्यानंतर बरेचसे अनुभव ते सांगत असतात. महत्त्वाचा भाग आहे सुज्ञ, समजदार आणि मित्रांच्या बद्दल सहानुभूती असणारा एकमेव माणूस आमच्यातला म्हणजे आमचे साहेब. त्यांना काय वाटतं पावसाबद्दल?
अत्यंत आनंदाची घटना आहे. श्रावण मासी हर्षमानसी.
हिरवळ दाटे चोहीकडे,
हिरवं दाटे चोहीकडे.
हिरवळ दाटे चोहीकडे, क्षणात येतो छत ऊन पडे.
क्षणात येती सरसर सरी, परत फिरून ऊन पडे.
क्या बात आहे, क्या बात आहे.
असं श्रावण महिना संपत आला आणि आज शेवटचा दिवस आहे, दोन तारीख मी पोळा आहे आज. श्रावण महिन्यात सगळीकडे हिरवीगार झालेलं आहे आणि ह्या पावसानं आनंद केलेला आहे सगळ्याला.
मनापासून धन्यवाद, धन्यवाद साहेब.
मनापासून एकदम पावसाला धन्यवाद.
बळीराजाचा, बळीराजाचा, हर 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 बळीराजाचा.